सोसायट्या काढायच्या, कर्ज काढायचं, कर्जबाजारी व्हायचं आणि karjmafi मागायची, हे विधान आहे राज्याच्या जलसंपदा मंत्री radha krishna vikhe patil यांचं. लाजा विकल्या त्यांनी, लाजा. यांच्यावर किती बोलावं, मस्तवालपणा किती यावा तर या radha krishna vikhe patil आणि त्या अजित पवार इतका यावा. आणि यांच्यामध्ये हा इतका मस्तवालपणा का येतोय बरं का, तर यांच्या आजोबापासनं मंत्रीपद आहेत घरामध्ये, काकापासनं, वडिलापासनं, आजोबापासनं. त्याच्यामुळं जी सत्तेची हवा आहे ती मस्तकात गेलेली आहे. आणि ज्या गोष्टीसाठी लोकांनी भाजपला निवडून दिलं, हेच radha krishna vikhe patil काँग्रेसमध्ये होते, तोच अजित पवार काँग्रेसमध्ये होते. तर या लोकांना कावले होते लोक, अक्षरशः कंटाळले होते, म्हणून या भाजपला सत्तेमध्ये आणलं होतं. तर या भाजपने त्या सगळ्यांना मांडीवर घेतलेलं आहे. आणि तुम्हाला सांगतो, जर शेतकऱ्याची औलाद असाल तर ज्या पद्धतीनं लोकसभेमध्ये यांना झटका दिला, अगदी त्याच पद्धतीनं येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या याच्यामध्ये यांना दणका दाखवा. यांना कळू द्या की खोटं आश्वासन देऊन शेतकऱ्याची आपण जिरवल्यानं आपली कशी जिरती हे दाखवून देण्याची वेळ आलेली आहे. शेतकरी पुत्र म्हणून या नालायकांचा निषेध केला तितका कमीच आहे. म्हणजे रिसेंटली म्हटलं तर अजित पवार सारखंच माप, सारखंच माप, सारखंच फुकट, सारखंच फुकट. राधाकृष्णांचे हे आत्ताचे चाळे. हसन मुश्रीफ सुद्धा असेच बोलतायत बरं का. त्याच्यामुळं येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये असा काय झटका दाखवा महायुतीमध्ये भाजप, राष्ट्रवादी अजित पवार, शिंदे, शिवसेना यांना, की याच्यात जे मस्तवाल मंत्री आहेत आणि ज्यांच्या बोलण्यामुळं, म्हणजे कोकाटे असो, तो पाशा पटेल असो, अजित पवार असो, विखे असो, अजून काही वाचाळवीर असो, यांचे राजीनामे झाले पाहिजेत. राजीनामे, यांच्या विकेट काढल्या पाहिजेत की तुमच्यामुळं पक्ष बर्बाद झाला हरामखोरांनो, सटका बाजूला. ही भूमिका घेतली पाहिजे ना. म्हणजेच काय, उभी हयात त्या काँग्रेसमध्ये सगळं खायचं प्यायचं आणि डबल भाजपमध्ये जाऊन डबल वरपायला सुरुवात करायचं. चला, जनतेची किती तुम्ही माती करता. एकीकडे पीक विमा असेल किंवा नुकसान भरपाईची तटपुंजी मदत द्यायची, दुसरीकडे सहा दिवस ज्या अधिवेशनामध्ये मंत्र्यामध्ये बंगल्यामध्ये ते मंत्री थोडा वेळ पण राहत नाहीत, त्याच्यावर कोट्यवधी रुपयाचा खर्च करायचा. अशा पद्धतीनं हा मस्तवाल कारभार चाललेला आहे. आणि शुकरमाना तुम्हाला लोक रस्त्यावर मोकळ्या मनानं फिरू देत आहेत, पण येत्या काळामध्ये तुम्हाला कॉलर धरून ओढून खाली नाही पाडलं आणि तुम्ही ज्या ऐवज संपत्त्या जमा केल्या त्या जर ताब्यात नाही घेतल्या ना, हा भारतीय नागरिक आहे, हा महाराष्ट्र आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं इथं वेळेप्रसंगी गवतालाही भाले फुटतात.
त्याच्यामुळं जास्त मस्तवालपणा करू नका. म्हणजे एकीकडे सामान्य माणसानं पुणे मुंबईमध्ये फ्लॅट जर घेतला किंवा काही वस्तू घेतली, पन्नास एक लाखाचं घर वगैरे, तर त्याला तुम्ही चार लाख रुपये इतकी स्टॅम्प ड्युटी लावता आणि त्याच ठिकाणी अठराशे कोटीची जमीन तीनशे कोटीमध्ये विकत घेणाऱ्या नालायकांना तुम्ही फक्त पाचशे रुपये स्टॅम्प ड्युटी लावता. अरे कुठे नेऊन ठेवला भारत महाराष्ट्र, कुठे नेऊन ठेवली लोकशाही, कोणत्या कोपऱ्यात दाबून टाकली? श्रीमंतासाठी एक कायदे, गरिबासाठी दुसरे कायदे. गरीब गरीब होत चालला, श्रीमंत मस्तवाल होत चालला. इतके म्हणजे प्रत्येकाची चौकशी जर केली ना तर एवढं घबाड यांच्याकडे सापडेल ना. आणि साधा शेतकरी मरमर मरतोय, घाम गाळतोय, त्याच्या घामाचा दाम त्याला मिळत नाही म्हणून तो karjmafi मागतोय. आता शेतकऱ्याचे पोरं शंड नाही आहेत तर गुंड आहेत हे लक्षात घ्या. आणि ऊठ शेतकऱ्याच्या पोरा ऊठ, आवळून घे मूठ आणि हान त्यांच्या टाळक्यात पायामधला बूट. त्याचबरोबर या सापांची तोंड ठेचण्याची हीच ती योग्य वेळ आहे. त्याच्यामुळे आता शेतकऱ्यांच्या पोरांनी माघार घेऊ नये. शेतकरी पुत्र म्हणून या radha krishna vikhe, अजित पवार, पाशा पटेल, माणिक कोकाटे या सगळ्या माझ्या शेतकरी बापांच्या विरोधातले हे जे दुश्मन आहेत यांचा मी निषेध करतो, धिक्कार करतो आणि यांना तात्काळ मंत्रिपदावरनं काढून टाकावं. म्हणजे अजित पवार आता पक्षाचा अध्यक्ष आहे, हा तर वेड्यांचा सरदार आहे, काय बोलावं त्यांच्याबद्दल. धन्यवाद.